खलाणे ग्रामपंचायत आणि विविध कार्यकारी सोसायटीच्या उत्कर्षासाठी माजी सरपंच विजूभाऊ टाटिया वचनबद्ध. धुळ्यात साकारणार पंचवीस एकरवर भव्य प्रभू श्रीराम थीम पार्क, आमदार अनुप अग्रवाल यांनी केली सर्वे नंबर पाचशे दहाची पाहणी. आणि dhule जिल्हा परिषदेतील बाबासाहेबांचा पुतळा रंगरंगोटीसाठी बौद्धाचार्य सुरेश लोंढे यांच्या वतीने चक्री उपोषण सुरू. खलाणे ग्रामस्थांसाठी खुशखबर. खलाणे ग्रामपंचायत खलाणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या विकासासाठी गोरगरीब मायबाप जनतेच्या आशीर्वादानं विजूभाऊ टाटिया हे उभे राहणारच आहेत. लोकशाहीने सर्वांना अधिकार दिलाय, परंतु गावातील काही मूठभर लोक स्वतःच्या स्वार्थासाठी विकासाच्या कामात अडथळे आणतात. तसंच प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस निवडणूक बिनविरोध होणार नाही असं कटकारस्थान करून खलाणे गाव कसं बदनाम होईल यासाठी प्रयत्न करतात. अशा लोकांना भगवंत कधीच माफ करणार नाही. परंतु खलाणे मायबाप जनतेच्या आशीर्वादानं आणि अधिकारानं विजूभाऊ टाटिया उभे राहणार आणि विजूभाऊंसमोर कोणीही उभं राहिलं तरी मायबाप जनतेच्या आशीर्वादानं विजूभाऊ निवडून येणारच, याबद्दल एकशे एक टक्के खात्री आहे. विजूभाऊंनी यापूर्वी देखील खलाणे ग्रामपंचायतीसाठी कोट्यवधी रुपयांची कामे केलीत. प्रत्येकाच्या सुखदुःखात स्वतःच्या परिवाराप्रमाणे खलाणे ग्रामस्थांना विजूभाऊ स्वतःचा परिवार समजतात आणि समजत राहतील. काही अपरिहार्य कारणांमुळे गावात येणं शक्य नसल्यानं गावकऱ्यांचे कोणतेही प्रश्न असो, जसे की दवाखाने, शाळा, police station, R T O, कुठलीही समस्या असो, विजूभाऊ जिथे असतील तिथून फोनद्वारे त्वरित जनतेचे प्रश्न सोडवित असतात. मागील वेळेस ग्रामस्थांनी विजूभाऊंना संधी दिल्यानं विजूभाऊंनी कोट्यवधी रुपयांची कामे करून गाव विकासमय केला आहे. माझ्यावर विश्वास ठेवून मला पुन्हा संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं करेल, अशी ग्वाही विजूभाऊ जनतेला देत आहेत. खलाणे गावाचा पाणी प्रश्न, रस्ते, गटारी इत्यादी मूलभूत समस्या सोडविल्या जातील. खलाणे विकास सेवा सोसायटीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील एक नंबरची अत्याधुनिक रायगड किल्ल्याच्या धर्तीवर रायगड पॅलेस सहा महिन्यांच्या आत उभारणी करून शेतकऱ्यांसाठी बी बियाणे, शेतीपूरक अवजारे, खते, गाई म्हशी विकत घेण्यासाठी कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल.
विजूभाऊ टाटिया यांची खलाणे ग्रामपंचायत आणि सोसायटीची ही शेवटची निवडणूक असेल. त्यानंतर विजूभाऊंची भूमिका फक्त मार्गदर्शकाची राहील. विजूभाऊ टाटिया हे जे बोलतात ते करून दाखवतातच, म्हणून जनता विजूभाऊ टाटिया यांना पुन्हा एकदा सेवेची संधी देईल याची शंभर टक्के खात्री आहे. जनतेच्या विश्वासाचं सोनं करून खलाणे गाव विकासमय करून ग्रामपंचायतीला I S O दर्जा प्राप्त करून महाराष्ट्रातील एक नंबरची भव्य दिव्य ग्रामपंचायतची ओळख विजूभाऊंनी करून दिली. तसेच खलाणे सोसायटी ही महाराष्ट्रातील एक नंबरची विकसित आणि भव्य दिव्य वास्तू म्हणून ओळखली जाईल याची देखील विजूभाऊ ग्वाही देत आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील सुरत बायपास रोडला लागून असलेल्या हिरे मेडिकल कॉलेजच्या मागे सर्वे नंबर पाचशे दहावरील जागेवर भव्य असा प्रभू श्रीराम मंदिर थीम पार्क उभारण्यात येणार आहे. तेथे भव्य असं श्रीरामांचं मंदिर, सुंदर असं गार्डन, जवळच असलेल्या डॅमचा उपयोग करून शरयू नदी आणि त्यात बोटिंगसह विविध मनोरंजनाची साधने, व्यवस्था, खेळ तयार करून धुळेकरांसाठी आकर्षक असं थीम पार्क साकारण्याचा संकल्प आहे. महापालिका निवडणुकीत दिलेलं प्रमुख आश्वासन पूर्ण करण्यात येणार आहे, अशी माहिती देत हे सर्व काम माझं वैयक्तिक काम नाही, तर dhule शहराच्या विकासाचं आणि जनतेच्या हिताचं आहे. यात आडकाठी आणून विरोधकांनी विनाकारण विरोध करू नये, अशी माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, असं dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितलं. आमदार अनुप अग्रवाल यांनी भाजपच्या पदाधिकारी आणि महानगरपालिकेतील नगररचना विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत हिरे मेडिकल कॉलेजच्या मागील परिसरात असलेल्या नियोजित थीम पार्क जागेची पाहणी केली. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्यासोबत भाजपचे डॉक्टर सुशील महाजन, हिरामन गवळी, नागसेन बोरसे, चंद्रकांत सोनार, जयश्री अहिरराव, कल्याणी अंपळकर, वैभवी दुसाने, अमित दुसाने, राकेश कुलेवार, विक्की परदेशी, छोटू थोरात, यशवंत येवलेकर, प्रवीण अग्रवाल, सुहास अंपळकर, किरण चौधरी, योगेश थोरात, महेंद्र परदेशी, रावसाहेब चंद्रकांत उगले, सहाय्यक संचालक प्रकाश सोनवणे, कमलेश सोनवणे, सहाय्यक अभियंता मनीष पाटील, राजरत्न बैसाने, आरेखक मयूर भट, कनिष्ठ अभियंता सागर कोळी, कनिष्ठ अभियंता शशी मराठे उपस्थित होते. जागा पाहणीनंतर आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितलं की, विधानसभा निवडणुकीत मी dhule शहर विकासाचा अजेंडा मतदारांसमोर मांडला होता. त्यात प्रामुख्याने तीन मुद्द्यांवर विकासाची आश्वासने दिली. त्यात एम I D सीचा विकास, प्रभू श्रीराम मंदिर थीम पार्क आणि पांझरा नदी रिव्हर फ्रंट हे तयार करण्यावर मी भर देणार आहे. त्यानुसार कामाला सुरुवात केली आहे. एम I D सीचा विकास, नवीन उद्योग व्यवसाय, कारखाने आणण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. त्याचप्रमाणे आता थीम पार्कची निर्मिती dhule शहरात व्हावी यासाठी हिरे मेडिकल कॉलेजच्या मागील बाजूला असलेल्या सर्वे नंबर पाचशे दहाच्या जागेची पाहणी केली. हा गट खूप मोठा आहे. चारशे ते पाचशे एकर जागा असलेला यातील पंचवीस ते तीस एकर जागेवर आम्ही थीम पार्क उभारण्याचा संकल्प केला आहे. थीम पार्क म्हणजे एखाद्या थीमवर आधारित वास्तू निर्मिती होय आणि येथे प्रभू श्रीरामांच्या जीवनावर आणि प्रभू श्रीरामांच्या भव्य मंदिरावर आधारित थीम पार्क वापरून हा थीम पार्क निर्माण केला जाणार आहे. त्यासाठी दीडशे ते दोनशे कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात येणार आहे. प्रभू श्रीराम थीम पार्कमध्ये भव्य असं प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल. त्या मंदिराच्या आजूबाजूला सुंदर असं गार्डन, विविध प्रकारचे रामायणातील देखावे, तसेच जवळच असलेल्या डॅमचा उपयोग करून शरयू नदी प्रमाणे शरयू घाटाची निर्मितीसुद्धा करण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्वांसाठी बोटिंग तसेच विविध मनोरंजनाची साधने, खेळ तयार करून धुळेकरांसाठी आकर्षक असं थीम पार्क साकारण्याचा संकल्प आहे, असं आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितलं.
इथं थीम पार्क आपण करतोय. पाचशे दहा ड हा सर्वे नंबर आहे. याच्यातली एकोणावीस हेक्टर म्हणजे जवळपास पन्नास एकर जागा ही सरकारी पडीत जागा आहे. त्या जागेत आपण करतोय, परंतु काही लोकांचं म्हणणं आहे की ही जागा आमची आहे, तर तो वाद आहे, तो आम्ही मिटवू. कसा मिटवता येईल ते बघू. परंतु आज या जागेची तुम्ही परिस्थिती बघितली असेल तर सर्व मुरूम, खडी सर्व काढून घेऊन गेलेले आहे. जर ही जागा त्यांची आहे तर ही जागेमध्ये त्यांनी खडी, मुरूम, दगड चोरीचा प्रकार केला आहे का? दुसरं, सफारी गार्डनच्या नावाने या ठिकाणी उत्खनन त्या काळात चालू होतं. तर आत्ता मला सांगा, हे उत्खनन केलेलं सर्व मटेरियल गेलं कुठं, कोणत्या भोकात गेलं? हेही तपास करण्याचं या ठिकाणी गरज आहे का एवढं मटेरियल या ठिकाणाहून गेलं कुठं? तर महसूल अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे आणि मी कलेक्टर साहेबांना पत्रही देणार आहे. बावनकुळे साहेब त्या दिवशी स्वतः या जागेवर येणार होते, परंतु त्यांना उशीर झाला होता धुळ्यात यायलाच, म्हणून ते येऊ शकले नाही. परंतु पुढच्या महिन्यात ते या ठिकाणी धुळ्यात येणार आहे. या जागेवर ते स्वतः येतील आणि इथलं जे उत्खनन झालेलं आहे ते मटेरियल गेलं कुठं याची चौकशीसुद्धा आपण लावणार आहोत. आणि एक चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी आपण उभं करणार आहोत. जर ही कोणाची जागा असेल तर आपण नक्कीच तुमच्या माध्यमातून आश्वासन देतो का त्या जागेला आपण हातसुद्धा लावणार नाही. परंतु जर ही सरकारची जागा असेल तर या ठिकाणी तो प्रोजेक्ट येईल. जरी कोणाची खाजगी जागा असेल तर आपल्याला कोणाची जागा लाटायची नाही आहे, त्या जागेला आपण हात लावणार नाही. जोही मुद्दा असेल, कोर्टात असेल किंवा कलेक्टर साहेबांच्या दरबारी असेल, त्याचा निकाल लावूनच आपण या जागेला हात लावू किंवा दुसरी जागेवर आपण थीम पार्क करणार, परंतु थीम पार्क करणार म्हणजे करणार.
आता काय मोजणी सुरू आहे?
पण एक दोनशे कोटी पर्यंतचा आपलं सर्व बजेट आहे या ठिकाणी थीम पार्क करायचा आणि तसे पत्रसुद्धा शासनापर्यंत पोचलेले आहे. फक्त जागेची वाट बघत होतो आपण. एकदा जर जागा झाली तर त्या प्रकरणाला टप्प्याटप्प्याने आपण पुढे नेऊ. दरवर्षी थोडे थोडे पैसे आणून या ठिकाणी आपण कामाला सुरुवात करू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्हा परिषदेच्या आवारात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. या पुतळ्याची रंगरंगोटी आणि दुरुस्ती करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते बौद्धाचार्य सुरेश लोंढे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक पाच मे रोजीपासून चक्री उपोषण सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनात प्राध्यापक बाबा हातेकर, रत्नशील सोनवणे यांच्यासह अन्य कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. गेल्या तीन चार वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते बौद्धाचार्य सुरेश लोंढे तक्रारी अर्ज देत आले आहेत. या अर्जांना आजपर्यंत प्रशासनाने कोणतंही उत्तर दिलं नाही. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंता यांनी पुतळ्याला कलर देण्याची आवश्यकता नाही, पुतळा चांगला आहे असं तोंडी उत्तर दिलंय.
स्वतः सीईओंनी देखील बाबासाहेबांच्या पुतळ्याला कलर देण्यासाठी पैसा नाही, अजून सात ते आठ वर्ष कलर दिला नाही तरी चालेल, पुन्हा पुन्हा कलर दिला तर पुतळ्याला पोपळी येते, अहो पुतळा खराब होतं असं उत्तर दिलंय. त्यामुळे सीईओंनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला कलर मारू नये असा आदेश देऊन पत्रक काढावे, जेणेकरून पुतळ्याला पोपडी येणार नाही आणि शासनाच्या पैशांचीही बचत होईल, असं सुरेश लोंढे यांनी उपहासाने निवेदनात नमूद केलंय. पुढे लोंढे निवेदनात म्हणतात की बाबासाहेबांच्या पुतळ्याला कलर देण्यासाठी माझ्यासारख्या समाजसेवकाचं काम आहे, कारण मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण महाराष्ट्र शासन पुरस्कार देऊन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय, याचा काय उपयोग आहे असं मला वाटतं. त्यामुळे येत्या दहा दिवसात बाबासाहेबांच्या पुतळ्याला कलरिंग करून दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी सुरेश लोंढे यांनी केली आहे.
ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जिल्हा परिषद येथील पूर्णाकृती पुतळ्याला गेल्या तीन चार वर्षापासून चौदा एप्रिलच्या निमित्ताने मी दरवर्षी पत्र देतो आणि सांगतो की पुतळ्याला कलर मारला गेला पाहिजे, रिपेरिंग झाली पाहिजे, पुतळ्याच्या चबुतऱ्याला तडे पडले ते टाईल बदलली पाहिजे. हे सगळं बोलत असताना साहेब असं उत्तर देतात की पुतळ्यांना जरी कलर मारला तर त्याची पोपडी धावते आणि पोपडी धावेल तर ते विद्रूप होईल, म्हणून पुतळ्याला कलर मारता येत नाही. आणि जर मारायचाच असेल तर आमच्या जिल्हा परिषदेमध्ये पैसे नाहीत पुतळ्याला कलर मारायला. आता मी म्हणतो महाराष्ट्र राज्य नाही, जेवढ्या बी देशातल्या ज्या काही पुतळ्या असतील महापुरुषांच्या, त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने कलरिंग, सुशोभीकरण सगळं केलं जातं आणि मग आपल्या dhule जिल्हा परिषदेमध्ये पैसा नाही हा शब्द बोलणं एका वरिष्ठ म्हणजे मुख्य इंजिनियर जे आहेत त्या इंजिनियरने मला हे दोन तीनदा टोकलं की पैसे नाहीत म्हणून त्याला कलर मारता येणार नाही, पोपडी धावते, तुम्ही कशाला घडी घडी मागणी करतात, अशा पद्धतीने उत्तर देतात. आणि म्हणून मी गेल्या दहा बारा दिवसापूर्वी त्यांना नोटीस बजावली आणि नोटीसच्या माध्यमातून सांगितलं की तुम्ही जरी पुतळ्याला कलर मारला नाही तर मी अमुक अमुक पाच तारखेपासून उपोषणाला बसेल. आणि म्हणून आज पाच तारखेपासून जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी जे पुतळ्याला कलर मारत नाही आणि अशा पद्धतीने उत्तर देतात त्यांच्या विरुद्ध मी इथे उपोषणाला बसलो, याची त्यांनी दखल घ्यावी. अन्यथा पुढे एवढंही जरी ऊन असलं, आता बाबा आमच्या बरोबर गेले ऐंशी ब्याऐंशी वर्षाचे आहेत, मी एकोणसत्तर वर्षाचा आहे, पण यापुढे जरी अजून त्यांनी उत्तर दिलं नाही ताबडतोब मनसोक्त तर आमरण उपोषणाला बसेल, याची त्यांनी दखल घ्यावी. जय भीम, जय बुद्ध.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.